नाश्ता न करण्याचे परिणाम बघा मित्रांनो, आत्ता आलाय हा. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण निघालो आहे महाराष्ट्राच्या भूमीतील असलेला एक गड म्हणजे कैलासगडावर. तर कैलासगड साडेतीनशे वर्षानंतर पण कसा आहे कसा नाही तो पण बघूया, आणि कैलासगडाचा ट्रेक आपल्याला कसा करता येईल, किती वेळ लागेल, काय काळजी घ्यावी लागेल हे पण बघूया. तर चला तर मग बघूया गड कसा आहे आणि कसा नाही. तर आपण आता अर्ध्या रस्त्यामध्ये आलो आहे. ड्राईव्ह करता करता व्हिडिओ करतोय. सांगण्याचं कारण हे असं, नाश्ता करायला भरपूर जागा आहेत आपल्याकडं. म्हणजे तुम्ही जर सॅटर्डे संडे जर ह्या साईडला येत असाल, ताम्हिणी घाट किंवा ताम्हिणी घाटाच्या पुढे तुम्ही जर येणार असाल ना, तर आपल्याला नाश्ता करायला भरपूर अशा हॉटेल किंवा नाश्ता स्नॅक सेंटर वगैरे भरपूर आहेत. मी काय नाश्ता वगैरे केला नाही, कारण आम्ही घेऊन पण आलोय आणि नाश्ता करून पण आलोय, त्याच्यामुळे आम्ही काय थांबलो नाही. पण बरेचसे ठिकाण आहे, तुम्हाला भेटेल इथे, कळेल पण. ज्या ज्या ठिकाणी गर्दी आहे त्या त्या ठिकाणी नाश्ता करा. टेस्ट वगैरे चांगली आहे, दोन तीन हॉटेल आहेत इथे असे, तुम्ही नाश्ता करू शकता तिथे. बाकी आता आम्ही ताम्हिणी घाटात आहे. आमच्या माझ्या उजव्या हाताला ते जे बॅकवॉटर आहे मुळशी डॅमचं आपण म्हणू शकतो ते आहे, आणि निवांत चाललोय. आता ऊन तर वाढले, आता सहा नऊ वाजत आलेत, अजून अर्धा तासात आम्ही पोहोचेल गडावर. तर बघूया पुढचा प्रवास कसा राहतोय आणि कसा नाही. तर आपण जे मल्हार हॉटेलपासून पुढे आल्यानंतर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, तिथून राईट टर्न मारल्यानंतर अंदरबन ट्रेक किंवा कुंडलिका व्हॅली, इथून पुढे आल्यानंतर आपल्याला एक बोर्ड लागतो. म्हणजे पिंपरी गावापासून पुढे आल्यानंतर आपल्याला एक बोर्ड लागतो, डाव्या हाताला घनगडाला जातो आणि सरळ कैलासगडला जातो. तो तुम्हाला रस्ता पण दाखवतो आणि निशाणी पण दाखवतो की कशानुसार आपण ओळखू शकतो ते. पहिली गोष्ट म्हणजे आहे आहे हे जे बोर्ड लावलेत, बांबुर्डे, गोठे, आहिरवाडी, हा जातो घनगडला रस्ता, आणि हा जो सरळ रस्ता जातो तो कैलासगडला. आणि आपल्या पाठीमागे आहे कुंडलिका व्हॅली आणि अंदरबन. आणि हा जो ब्रिज आहे तुम्ही ब्रिज बघू शकता, म्हणजे इथूनच आपण घनगडला जाऊ शकतो आणि तैलबैलला पण हाच रस्ता आहे. रस्ता थोडा कच्चा आहे पण आहे बऱ्यापैकी चांगला आहे. तर आपण आपल्या पुढच्या वाटचालीला निघूया. ह्या साईडला कैलासगड आहे. तर आपण आता लिंबारवाडी ह्या गावात पोचलो आहे. पार्किंगची सोय वगैरे चांगली आहे आणि पाटी पण लावली ती पण दाखवतो, वाट कशी आहे ती पण दाखवतो. तरी जरी तुम्ही येणार असाल तर इथं विचारपूस करूनच या, मनाने काही येऊ नका, कारण वाट पण खूप छोटी आहे आणि दीड तास ट्रेकला लागू शकतो असं इथल्या गावकऱ्यांनी सांगितलं आहे. तर आपण बघूया वाट कशी आहे आणि इथली निशाणी काय आहे तीही दाखवतो तुम्हाला.
तर इथे पाट्या लागलेल्या आहेत बघा. आम्ही ह्या रस्त्याने ह्या रस्त्याने आलो आणि इथे पाट्या लागल्यात. हे कैलासगड म्हणून असं बाण वगैरे दाखवलं. दोन पाट्या आहेत बघा, ही एक पाटी आहे आणि ही एक पाटी, अशा दोन पाट्या आहेत. याच्यावर माहिती माहिती पण दिली आहे बऱ्या प्रकारे. आणि इथे गाड्या लावायला टू व्हीलर जरा लावले आणले असेल तर इथं लावायला जागा आहे. कार आम्ही तिथे लावली आमची. आणि इथे पुढेच लिंबारवाडी गाव आहे. आणि ही जी वाट आहे ह्या वाटेने आपल्याला वर जायचं आहे. आता त्या बाबांनी आम्हाला जसं सांगितलं तसंच आता ह्या वाटेने आम्ही चाललोय पुढं. तर बघूया ट्रेक कसा राहतोय कसा नाही. पहिल्या सुरुवातच अशी अवघड आहे, तर बघूया कसा राहतोय ट्रेक.
नीट या.
झाडी भरपूर वाढली आहे, त्यामुळं वाट खूप छोटी झाली बघा, काहीच कळत नाहीये.
पुढं तर काहीच नाहीये.
फुल स्लीव्ज कपडे घालून या, जेणेकरून आपल्याला काही काटे वगैरे असतील किंवा काय असेल तर लागणार नाही. खूप छोटी वाट आहे खूप.
पुढं अख्खं जंगल आहे.
काय सांगतोय राहुल,
पुढं अख्खं जंगल आहे,
जंगल आहे?
पायवाटच दिसत नाही.
महाराजांचे वाटे काढत जावे लागणार आहे. काही ग.
पावसामुळे झाडं एवढी वाढलीत तर वाटच बुजल्या गेली बघा. अशी वाट काढत काढत जावं लागतं आपल्याला. वारं भरपूर सुटलंय, भरपूर. आवाज येतोय का नाही माहीत नाही माझा, वारं भरपूर येतोय. वाटच नाहीये पुढं, काय करू काय कळत नाही. वाट आहे पण दिसत नाही. हे बघा एवढी झाडी वाढली आहेत ना, माझ्या हाईटपेक्षा पण जास्त हाईट, म्हणजे साधारण साडे पावणे सहा फूट अस पावणे सहा सहा फूट असतील झाडाची हाईट.
सहा फूट.
आणि ह्याच्यातनं वाट काढत जायचे. चला
तोंडावरच येत.
चिकटकट निघालो निघालो.
नाही नाही पडलं नाही, ते झाड डायरेक्ट तोंडावर आलं.
करशील कुठं ना काहीतरी बाबा.
नाही नाही, इथनं नीट बघून झालं.
हा जो समोर दिसतो हा कैलासगड आहे आणि ही त्याची वाट. कंपल्सरी तुम्हाला ट्रेकिंग स्टिक किंवा काठी इथली झाडाची एखाद्या चांगली काठी घ्यावी लागेल, कारण एकटाच माणूस जाईल एवढं आहे बघा. डायरेक्ट दरी आहे खाली, काठीने कर रे राहुल.
नाही,
हे बघा डायरेक्ट दरी आहे खाली,
डायरेक्ट खाली जाईल एखादा माणूस.
डायरेक्ट खाली जाऊ शकतो इथनं. आता ह्या वाटेने आम्ही चाललोय, दम काय लागत नाही कारण वारं मस्त सुटलंय, पण ह्या झाडांमुळे जरा भीती वाटते, बाकी काय नाही.
हाय का?
आणि रस्ताच दिसत नाही. गंमत अशी, आमचे राहुल दादा व्हिडिओ शूट करता करता तोलच गेला त्यांचा, त्यामुळं व्हिडिओच्या नादात तुम्ही काहीतरी गमवून बसाल, त्यापेक्षा व्यवस्थितरित्या चला. व्हिडिओ काय कधीही काढता येईल आपल्याला. अरे हाच रस्ता आहे का नक्की? आपण मंदिरापाशी येऊन पोचलोय. मी डायरेक्ट मंदिरापाशी येऊन शूट म्हणजे व्हिडिओ बनवायला सुरुवात केली, कारण रस्ता एवढा छोटा आहे ना की एका बाजूला डायरेक्ट दरी आणि झाडी एवढी वाढली आहेत की आपल्या हायटीच्या एवढी झाडं म्हणजे पाच फुटापर्यंत झाडं वाढलेली आहेत. रस्ता खूप छोटा आहे. आता हे शिवमंदिर आहे, इथनं व्हिडिओ स्टार्ट केला आणि खूप कमी अवशेष आहे पूर्ण गडावर, कारण गडावर झाडी इतकीच वाढली आहे ना की काहीच करू शकत नाही आपण. त्यामुळे तुम्हाला शिवमंदिर दाखवतो, नंतर काही छोटेसे अवशेष आहे आणि ध्वज आहे आणि आपण कुठपर्यंत आलो तेही दाखवतो. चला तर मग. कसं वाटलं? नाश्ता न करण्याचे परिणाम बघा मित्रांनो. आत्ता आलाय हा गडाचा ट्रेक आहे दीड तासाचा आणि ह्याला अडीच तास लावलेत. का तर नाश्ता केला नाही. सकाळी विचारलं होतं नाश्ता करायचा का, नाही करायचं, चक्कर यायची म्हणून बसला खाली. हे एकटी मुलगी आली पुण्यावरून राईड करून, एक सोलो ट्रेक करते, नंतर आमच्या सोबत आली आहे. म्हणजे काय फरक आहे बघा. हा यंग मुलगा आहे, कमीत कमी वीस वर्ष असेल याचं वय. काय राहुल, हा
काय करायचं मित्रांनो?
चुकीची गोष्ट आहे, असं कसं चालणार ट्रेक करताना. आणि पळून आलेला व्यक्ती बघा हा, हा आमच्या आधीच पळून आलाय आणि अर्धा तास इथं येऊन मंदिरापाशी येऊन बसलाय.
गावट
आता ह्या मार्गाने आम्ही आलोय, आता मार्ग पण दिसतोय का नाही माहीत नाही. ह्या मार्गाने आम्ही आलोय, आता परत ह्याच मार्गाने रिटर्न जायचं. जाता जाताना सगळं दाखवतो तुम्हाला. मंदिरापासून आपण पुढं चालत आलोय आणि आपण आता मंदिरापासून व्हिडिओ चालू केला आहे आणि परतीच्या प्रवासाला आपण चाललोय. तर आपल्याला झाडं एवढी वाढलीत ना काहीच कळत नाही आणि गडावर फारसं बघण्यासारखं काय नाही आहे. एक शिवमंदिर आहे, अवशेष आहे बा बांधकामाचे, एका बाजूला गुहा आहे, गुहेच्या दिशेने पण जाऊया आणि एक ध्वज आहे. फार फार एवढं गडावर काय पाहण्यासारखं नाही आहे आणि झाडं वाढल्या कारणाने काही कळत पण नाही आहे. इथे बांधकामाचे अवशेष आहे ते दाखवतो. या इथे बोर्ड लावला आहे आणि अवशेष काय या ह्याच्यामुळे दिसून येत नाही. इथे थोडेफार आपल्याला हे दिसतात या इथे, आणि आणि इथे आतमध्ये गेल्यानंतर पण दगडी आहेत, पण झाडं एवढी वाढली त्यामुळे जात नाही आहे.
पुढं आहेत अजून दगडी वगैरे.
आणि ह्या बाजूलाच म्हणजे हे बांधकामाचे औषध जो बोर्ड लावला आहे त्याच्या उजव्या बाजूलाच गुहेकडे जातो आणि त्याच्या समोरच्या बाजूला म्हणजे या इथे आपल्याला शिवमंदिर दिसत असेल बघा तुम्हाला, ते शिवमंदिर आहे. तर तिकडून आपण गुहेकडे चाललोय. ऊन भरपूर आहे. तर सांगायचं जर झालं तर पुण्यापासून ह्या गडाचं अंतर ऐंशी किलोमीटर आहे आणि लोणावळ्यापासून ह्या गडाचं अंतर पन्नास किलोमीटर आहे. तुम्ही इथे बसनी पण येऊ शकता, म्हणजे सांगायला गेलं तरी स्वारगेटवरनं बस तुम्हाला मिळून जाईल. साडेसात वाजता सकाळी काहीतरी बस असते, तुम्ही जशी माहिती घेसाल तसं तुम्हाला कळेलच. त्याच्यानंतर लोणावळ्यावरून सात वाजता काहीतरी बस लागते इथे येण्यासाठी. बाकी तुम्ही तुमच्या सोयीनुसार मग येऊ शकता. बाईक येते, कार येते, इथपर्यंत रस्ता आहे बऱ्यापैकी चांगला आहे मेन रोडपर्यंत. त्याच्यानंतर म्हणजे अंधारबन पिंपरी गावापर्यंत रस्ता चांगला आहे, त्याच्या पुढे थोडासा खराब आहे रस्ता. बाकी ट्रेक काय असं एवढा अवघड नाही आहे, फक्त झाडं वाढल्या कारणाने आणि वाट छोटी असल्याने कळून येत नाही लवकर की कुठं पाऊल ठेवायचं आणि कुठल्या दिशेला जायचं. बाकी प्रॉब्लेम काय नाही. बघा मस्त हिरवीगार झाडं झाली आहेत, पण दिसत नाही. हळूहळू चाललोय. गडाची उंची साधारण माझ्या अंदाजे एक साडेतीन हजार फुटाच्या आसपास या तीन हजाराच्या फुटा फुटाच्या आसपास असेल. आम्हाला ट्रेक करायला दीड पावणे दोन तास लागले. हे काय झालं आहे का काय? जाऊ दे चला. गुहा तिथे समोर एक बोर्ड दिसतोय, तुम्ही तुम्हाला दिसत हे येतात ते बघा, याच्या बरोबर बॅक साईडला आहे ना एक झाड आहे, ते झाड आहे, हे झाड आहे, ह्या झाडाच्या इथं बोर्ड लावला आहे गुहेत. मग ती गुहा कुठेतरी खाली आहे, आपण ते कॅन्सल करून आपला परतीचा प्रवास चालू करूया.
राहुल दादा लेस सुटली तुमची बुटाची.
हा, ते सुट्टी आहे नुसतं.
राहुल दादांना होतोय त्रास का सकाळी नाश्ता नाही केला
नाही, कारण माझे सारखे प्रवास चालू आहेत, त्यामुळे मला ते त्रास होतो आता.
आणि तो आत्ताच राजस्थानवरून आलाय जाऊन आणि आज ट्रेकला पण आला. तरी मी त्याला काल विचारलं, तो म्हणला काही प्रॉब्लेम नाही, जाऊ आपण. त्याचा प्रॉब्लेम आत्ता त्याला कळाला की एक प्रवास करून आल्यानंतर एक दिवस आराम केला पाहिजे, कारण त्याने खूप लांबचा प्रवास केला आहे. असं पण नाही की जवळचा प्रवास केला आहे त्याने. असे कॉन्फिडन्स ह्या पोरांकडे येतात कुठने, हां तेच कळत नाही. दादा मस्त येऊन त्याला सांगितलं होतं झोपू नको, कारण त्याला ऑलरेडी चक्कर येत होती पोटात काही नसल्यामुळे, तरी त्यांनी बिस्किट वगैरे खाल्लं. तो येऊन झोपला इथं मंदिरापाशी येऊन झोपला तो, आणि मग त्याला वॉमिटिंगचा त्रास चालू आहे, म्हणजे उलटी वगैरे झाली, तो त्रास चालू झाला. म्हणजे ह्या गोष्टी करू नका तुम्ही.
मित्रांनो, येताना प्लीज कंपल्सरी खाऊन या.
आणि नाश्ता तुम्ही करून नाश्ता करून येणं गरजेचंच आहे.
माझ्या आणि चुकी तुम्ही नका करू.
तुम्ही जर कंटाळा केला कॉ कॉन्फिडन्समध्ये नाही मी, कारण ट्रेक थोडा मोठा आहे हा पण, त्यामुळे बाकी काहीच प्रॉब्लेम. खतरनाक वाट,
ह्या वाटेतून एकदा घसरला की डायरेक्ट
हिरवागारच होऊन निघालतो बाहेर झाडांमुळं, त्यामुळं सावकाश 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 उतरा,
इथं हळू या, खाली लाकडं आहेत.
तेच म्हणलं मी.
काही घाई गडबड करू नका.
इथं नीट या मेन, इथं पाय अडकते.
तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे, ह्या गडावर येताना प्रॉपर इक्विपमेंट घेऊनच या, म्हणजे ट्रेकिंग शूज, एखादी स्टिक जशी राहुल घेऊन आलाय तशी, कारण झाडी एवढी आहे आणि प्रॉपर पायऱ्या वगैरे नाही आहे.
हळू या इथं, हळू या, पाय अडकतो
आणि बाकीचं तुम्ही बघू शकता कसं आहे.
इथं. बाकीचा काय विषय नाही, नुसतं मेन म्हणजे झाडीच खूप आहेत, त्यामुळं आमचं
आणि थोडं सकाळी ट्राय करा ट्रेक करायचा, कारण तुम्ही आठ नऊ नंतर ट्रेक चालू केला दम भरपूर लागतो, ऊन असल्यामुळं काय वाट लागते, दुसरं काय नाही होत.
जास्त करून थोडं पुढं आलो, बाहेर बघितलं मिनिटाचा रस्ता आहे.
ह्या मार्गाने आपण वरती आलो तर आपल्याला डाव्या बाजूला शिवलिंगकडे मंदिराकडे जायला रस्ता आहे आणि उजव्या बाजूला आपण ध्वजाकडे जातो. ही वाट आहे, आता ही दिसती का नाही दिसत मला माहीत नाही. आणि इथे बोर्ड पण लावला आहे शिवलिंगचा, म्हणजे मंदिराचा बोर्ड लावला आहे, मंदिर शिवलिंगाकडे असं आहे. त्यामुळे इथे जास्त कोणी येत नाही आणि गडावर जास्त पाहण्यासारखं काही नाही, पण आहे ठीक आहे, बऱ्यापैकी चांगला गड आहे.
वाढलं नाही. ते नाही रोजचं काय पाहिजे.
आणि अवशेष वगैरे झाडं वाढल्यामुळं अवशेष काय गडाचे पाहायला मिळाले नाही आम्हाला. परिसर खूप चांगला आहे, दोन्ही बाजूला
अजून तीन चार जण यायला पाहिजे होती. सर नाही आलं रे.
मुळशी डॅमचं पाणी आपल्याला भेटतं, हे डाव्या बाजूला हे भेटतं
एका मागे एक चालू असतं एका मागे.
हे आणि इझी टू रीच असतात तिथेच गर्दी होते.
आणि हे इथे.
आता हे इझी टू रीच आहे म्हणजे आम्ही मोरगिरी म्हणजे लास्ट दोन
तर निघूया आपण खालच्या दिशेनं, टाईम पण भरपूर झाला आहे, तर निघूया चला. व्हिडिओ खूप छोटासाच होणार आहे, कारण जास्त मोठा काही व्हिडिओ आपण बनवणार नाही आहे, कारण गडावर काही जास्त पाहण्यासारखं नाही. आणि ट्रेक तर तुम्हाला माहिती आहे, आता तुम्ही बघितलं असेल जास्त उतरताना पण काळजी घे घेणं गरजेचं आहे. तर उतरताना जे काही पॅच आहेत ते मी तुम्हाला दाखवतो काळजी घेण्यासारखे, कारण चढताना काय वाटत नाही, वारं जास्त आहे, थोडं समजून घ्या. चढताना काय वाटत नाही, पण उतरताना स्लिपरी खूप झाले, म्हणजे माती वगैरे साठली आहे, त्याच्या खाली दगड आहेत छोटे छोटे, त्याच्यामुळे स्लिप जास्त होतोय. काही काही जे पॅच आहेत ते मी तुम्हाला पुढे पुढे दाखवतो.
हा चढ आता.
आता ह्या ठिकाणी फसवणूक अशी होती, बऱ्याचशा जणांना वाटतं की ही वाट आहे, पण वाट ही नाही आहे. रस्ता आहे जायला, पण तुम्ही सिच्युएशन बघू शकता. पण खरी वाट ही आहे, ह्या वाटेने जायचं. थोडंसं झाडं वाढलीत कळून येत नाही, पण ह्या वाटेने असं आपण वरती जातो. ही वाट थोडी रिस्की आहे, कारण इथून पावसाळ्यात बहुतेक पाणीच वाहत असणार आहे, धबधबा वगैरे, आणि ही वाट खूप रिस्की आहे. आम्हाला काही समजलं नाही, मी ह्या दिशेने गेलो आणि मी ह्या दिशेने वरती गेलो, वाट पाहिला, आणि सुप्रिया ह्या दिशेने अर्ध्यापर्यंतच गेली, पण तिला काही वाट दिसली नाही म्हणून ती रिटर्न आली.
वरती आहे खूप.
आम्ही ह्या पद्धतीने आता तुम्हाला गाईड करतोय, पण ही ॲक्च्युअल खरी वाट नाही आहे. जर तुम्हाला एक्सपिरियन्स करायचा असेल, तुम तुम्हाला माहिती जर असेल तर तुम्ही वरती जाऊ शकता, नाही तर आपली ही सोपी वाट आहे, ह्या वाटेने तुम्ही वरती जाऊ शकता. बरं, perfect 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 perfect. Grip पकड हाताने पहिले. परफेक्ट, येऊ दे खाली, येऊ दे. हां, ग्रीप पकड. हा, ह्या अशा पद्धतीने उतरायचं खाली, सोपी
हा
हाडाचे ट्रेक आहे,
आणि सिंपल.
जंबूर आहे.
हाडाचे ट्रेक आहे.
हां
हा आमचा जंबूर आहे.
चला,
दाखवला.
ह्याला मागच ठेवा रे, हालेच पुढं पुढं पळतोय. तर वाट अशी आहे आणि काही पॅच आहेत खराब आहेत थोडे, ते पण दाखवतो आता. बघा, ह्या ताईनी आहे ना, सुप्रियाने स्पोर्ट्स शूज घातलाय, तिचा घसरतोय थोडा थोडा.
हा पॅच पण तुम्ही असं चढले का?
आमचे बी घसरतात ते, नाही असं नाही मातीत गेल्यानंतर, पण शेवटी थोडं ट्रेकिंग शूज वगैरे वापरले तर. आणि ह्या पॅचमध्ये पण आहे ना रोप लावलाय, तुम्ही रोप बघू शकता. ह्या रोपच्या साह्याने आपण खाली उतरायचं. चल सुप्रिया खाली
ये खाली ये.
चल, चल तू पुढं चल, तिला जागा दे, प्रत्येकाने जागा द्या एकमेकांना. अशा पद्धतीने खाली जायचं. तर समीर जरा तू कॅमेरा पकडला तर बरं होईल, म्हणजे मला उतरताना शूट कर.
ये तू.
हा असा रोप लावला बघा, रोपच्या साह्याने आपलं खाली उतरत जायचं. एवढा काय अवघड पॅच नाही आहे, पण सेफ्टीसाठी त्यांनी लावून ठेवला. कुठले प्रतिष्ठानवाले असतील त्यांचे मनपूर्वक आभार.
मोशी मोशी प्रतिष्ठान.
ये.
चला चला चला, चल की उतर की,
ये पुढे सर, चल पुढे पुढे सर. उतरला.
मी सोडल्यावर पडणार नाही का खाली?
उतर उतर उतर.
ही अशी वाट आहे बघा, घसरतंय. राहुल राहुल गडबड करू नको राहुल.
नाही नाही
हा हा या.
धर काठी धर या. धर या.
पाहिजे माझा माझा घे पाय, माझा घेतो.
हा या, धर, ठेव पायावर पाय ठेव. हा या.
हा, लाव क्रॉस पाहिजे.
या.
हे वाट पाहिली असेल बघा, इथून खाली डायरेक्ट जायला रस्ता. इथे जर कुठे घसरलं ना, एवढ्याच पॅचमध्ये काय नाही आहे. इथे एक झाड आहे रोप लावायला आपल्याला, पण हे झाडाची पण गॅरंटी कमी दिसते कारण पूर्ण सुकले. इथून इथे किंवा इथे कुठेतरी लो रोप लावून त्या तिथपर्यंत रोप लावावा लागेल, कारण हा पॅच खूप जरा खतरनाक आहे आणि थोडा जरी बॅलन्स झाला नाही किंवा पाय सटकला डायरेक्ट खाली जाऊ शकतो आपण. त्यामुळे थोडी काळजी घ्या. तुम्ही व्हिडिओत तर पाहिलंच असेल आम्ही सावकाश आलो आहे त्या हिशोबाने. बाकी गड आहे तर ह्याच माध्यमातून कुठले प्रतिष्ठान असतील ह्या गडावर काम करणारे किंवा अजूनही या गडावर काम करतात त्यांना एक छोटीशी विनंती आहे माझ्यामार्फत की तिथे एक तुमच्या ह्याच्याने जर रोप लावता आला तर खूप चांगलं होईल, कारण जे कोणी ट्रेकर असतील किंवा जे कोणी गड पाहायला येतात त्यांच्यासाठी चांगली गोष्ट राहील ही. तर काय आहे, वाटच अशी आहे त्यामुळे सावकाश सावकाश चालावं लागतं खाली, बाकी काय नाही. आता पूर्ण गड आमचा पाहून झाला आहे. दमलो पण खूप आहे कारण ऊन भरपूर आहे आणि गडाच्या ठिकाणी बऱ्याचशा काही गोष्टी अशा आहेत की त्या झाडांमुळे दबल्या गेल्यात किंवा झाकल्या गेल्यात, दिसत नाही आहे. तर गडावरती गुहा आहे, शिवलिंग एक मंदिर आहे, त्यानंतर ध्वज, भगवा ध्वज खूप मोठा लावला आहे, पाण्याची टाकी, थोडेफार अवशेष आहे. बाकी कोणतं कुठले तरी प्रतिष्ठान आहे त्यांच्यामार्फत काम चालू आहे, त्यांचे काही बोर्ड बघितले नाही आम्ही आणि जे काही बोर्ड लावले त्याच्यावरती मी काय नाव वाचलं नाही, त्यामुळं कुठले प्रतिष्ठान असेल तर ते चांगल्या प्रकारे काम चालू आहे त्यांचं. गडाचा ट्रेक हा सोपा आहे, जास्त पण नाही आणि अवघड पण नाही आहे, पण आहे बऱ्यापैकी. छोटीशी वाट आहे, झाडं वाढली आहेत आणि काही रस्ता कधी कधी दिसत नाही आहे आपल्याला झाडांच्यामुळे, वाट शोधत शोधत आणि वाट काढत जावी लागते. तर तुम्ही जर येणार असाल तर शक्यतो सकाळी म्हणजे ऊन येण्याच्या आधीच तुम्ही ट्रेकला सुरुवात करा. उतरताना एवढं काही वाटत नाही, उतरताना पण काळजी घेणं गरजेचंच आहे, कारण चढताना जेवढा त्रास होत नाही तेवढा उतरताना त्रास होतोय. बाकी काही नाही प्रॉब्लेम, गड चांगला आहे. अजूनही काही गोष्टींच्या चालू आहेत गडावरती, त्याही होतील पूर्ण काही येत्या दिवसांमध्ये. तर हा व्हिडिओ कसा वाटतोय, छोटासाच व्हिडिओ होणार आहे, कसा वाटतोय मला कमेंटमध्ये कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.